नमस्कार. आज दोन तीन कविता सादर करणार आहे मी. पण त्या कविता सादर करायच्या आधी मी चार ओळी तुम्हाला वाचून दाखवतो. स्वप्नवेड्या पापण्यांना आसवांचा शाप का, स्वप्नवेड्या पापण्यांना आसवांचा शाप का, पुण्यवंतांच्या जगी या पुण्य ठरते पाप का. कोणते हे जीव घेणे दुःखगासी कोकिळे, कोणते हे जीव घेणे दुःखगासी कोकिळे, भासती भेसूर रडणे हे तुझे आलाप का. या चार ओळी वयाच्या चौदाव्या वर्षी लिहिलेल्या आहेत. आज ज्यांच्या कविता मी सादर करणार आहे त्यांनी, आणि त्या सुरेश भट साहेबांच्या समोर तिने वाचून दाखवल्या तेव्हा तेही अवाक झाले आणि त्यांनी भरभरून त्यावेळच्या बालिकेला आशीर्वाद दिले. त्या म्हणजे क्रांती साडेकर. हा किस्सा त्यांच्याच अग्नी सखा या कवितांच्या संग्रहात आहे. क्रांतीची आणि माझी ओळख मराठी कविता समूहावर झाली आणि तिथल्या त्यांच्या कविता नवीन उमेदीच्या कवींना केलेलं योग्य मार्गदर्शन, त्यामुळे मी फार प्रभावित झालो आणि कबूल करतो की मीही त्यावेळेला तसा एक नौका कवी होतो. मलाही त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेता आला. पहिली कविता आजची आहे सांज राधा. त्या सांज कोवळ्या उन्हात सजल्या वाटा, त्या सांज कोवळ्या उन्हात सजल्या वाटा, गुणगुणती गीते तुझी निरागस लाटा.
मावळतीवरती रंग नवे क्षितिजाचे, मावळतीवरती रंग नवे क्षितिजाचे, पाऊल वाजते हलके बकुळ फुलांचे. माडांच्या छाया झुलती वाऱ्या संगे, जणू कृष्ण सख्याचा रास आगळा रंगे. आसमंत भारीत सूर मुरलीचे आले, कालिंदीचे जल थबके कदंब डोले. तो मऊ मुलायम स्पर्श मयूरपंखाचा, दरवळतो हलका भास मधुर गंधाचा. आणि शेवटच्या या दोन ओळी आहेत. या चराचराला जडली त्याची माया, या चराचराला जडली त्याची बा बाधा, श्रीरंग घननिळा, श्रीरंग घननिळा, सांज सोनुली राधा, सांज सोनुली राधा. अनेक वेळा असं वाटतं की कवी लोक एकाच प्रकारच्या सारख्या सारख्या कविता लिहितात. खरं तर आपण नवरस मानलेले आहेत. त्यातला शृंगाररसातल्या कविता वाचायला मिळतात, भक्तिरसातल्या कविता वाचायला मिळतात, पण करुण रस आणि किंचितसा बिभत्स रस मिसळून ही एक अनोखी रचना क्रांती साडेकरांनी लिहिलेली आहे. शीर्षक आहे ती थकलेली झुकलेली. ती थकलेली झुकलेली पिकल्या अस्थींची मोळी, ती थकलेली झुकलेली पिकल्या अस्थींची मोळी, भाळावर सुरकुतलेल्या धूसरशा प्राक्तन ओळी. अनवट रागांचे पलटे, अनवट रागांचे पलटे, सळसळत्या अवघड ताना, कधी गुणगुणते कधी गाते ती सहज न कळत्या ओळी. कधी म्हणते माझी सगळी वाटेत हरवली गाणी, करुण रस. कधी म्हणते माझी सगळी वाटेत हरवली गाणी, तू तुझ्या पासली देना मी भरून घेते झोळी. कधी म्हणते माझी सगळी वाटेत हरवली गाणी, तू तुझ्या पासली देना मी भरून घेते झोळी. मातीत शोधते काही वाकला देह थरथरतो. मातीत शोधते काही वाकला देह थरथरतो. पुसता म्हणते स्वप्नांची चिवडते राख रांगोळी. एकदा म्हणाली एकदा म्हणाली पोरी देशील चितेला अग्नी, झालीच तशी ही आहे या अस्तित्वाची होळी. का असे बोलसी बाई काळीज चरकते दुखते. का असे बोलसी बाई काळीज चरकते दुखते. हे दुःखच जन्म घडविते जागविते आशा भोळी. ती कुणीच माझी नसते तरीही माझ्यातच असते. ती कुणीच माझी नसते तरीही माझ्यातच असते. त्या निर्विकार नजरेने माझ्यातच माझी होळी. त्या निर्विकार नजरेने माझ्यातच माझी होळी. करुण रस काय सुंदर याच्यात आलेला आहे. या दोन कवितांनंतर क्रांती तिच्या अजून बाकी या गझल संग्रहातल्या एकच एकच गझल गाणार आहे, वेळ नाही फारसा. क्रांती अतिशय सुंदर गझल लिहिते. उर्दू गझल देखील ती रूह या टोपण नावाने लिहित असते. या गझलचं शीर्षक दिलेलं आहे, पण खरं तर तो पहिला मिसरा आहे. ज्याच्या त्याच्या तत्वासाठी भांडत आलो आपण नियमित. ज्याच्या त्याच्या तत्वासाठी भांडत आलो आपण नियमित. घरपण विसरून घरही झाले आखाडा किंवा रणनियमित. कधी सकारण कधी अकारण अहंकार गोंजारत गेलो. निसटके निसटत गेले परस्परांना समजून घेण्याचे क्षण नियमित.
इथे सुखाला प्रवेश नाही अशी सूचना दरवाजावर. इथे सुखाला प्रवेश नाही अशी सूचना दरवाजावर. तिरसट वागून घालत गेलो आनंदावर विरजण आपण. पुढचा शेर. कुठल्या वळणावरून येईल वादग्रस्त प्रश्नांचे वादळ. कुठल्या वळणावरून येईल वादग्रस्त प्रश्नांचे वादळ. कुंपण फाटक छप्पर भिंती यांच्यावरही दडपण नियमित. घरपण विसरून घरही झाले आखाडा किंवा रणनियमित. चुका कुणाच्या दोष कुणाचे पुन्हा पुन्हा याचीच उजळणी. चुका कुणाच्या दोष कुणाचे पुन्हा पुन्हा याचीच उजळणी. कोण क कोण किती तर कठीण ताठर, कोण किती तर कठीण ताठर या मुद्द्यावर भांडण नियमित. शांतपणावर उदक सोडले. नीट ऐका. शांतपणावर उदक सोडले, विश्वासाचे श्राद्ध घातले. विवेक संयम विचार शक्ती यांच्या नावे तर्पण नियमित. घरपण विसरून घरही झाले आखाडा किंवा रणनियमित. शेवटचा शेर. एकच रस्ता तरी न मिटले, एकच रस्ता तरी न मिटले मना मनातील अनंत अंतर. आपण नाही झालो, आपण नाही झालो, जपले तू पण आणिक मी पण नियमित. जपले तू पण आणिक मी पण नियमित. ज्याच्या त्याच्या तत्वासाठी अहंकार, ज्याच्या त्याच्या तत्वासाठी भांडत गेलो आपण नियमित. घरपण विसरून घरही झाले आखाडा किंवा रण नियमित, आखाडा किंवा रण नियमित. आता आपला निरोप घेतो. पुन्हा जमेल तेव्हा भेटेनच.